मंडळी, जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाच्या पूजेत काकडीचे विशेष महत्त्व मानले जाते. काही लोक जन्माष्टमीच्या पवित्र सणाला कान्हाचा जन्म देखील साजरा करतात. अशा परिस्थितीत देठ असलेली काकडी नाळ मानली जाते, म्हणून जन्माष्टमीच्या पूजेच्या वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ देठ असलेली काकडी ठेवण्यास विसरू नये. माखण मिश्री कान्हाजींच्या बालस्वरूपाला प्रसन्न करण्यासाठी माखण मिश्रीला अर्पण केले जाते. भगवान श्रीकृष्णाला लोणी खूप आवडते, म्हणून जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर परमेश्वराला माखन मिश्री अर्पण करा. जन्माष्टमीच्या पूजेमध्ये अर्पण किंवा अभिषेक करण्यासाठी पंचामृत अवश्य वापरावे. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटावर मोरपंख सुंदर दिसतात. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख आवडतात, म्हणून पूजा करताना कृष्णाच्या मुकुटात किंवा त्याच्या भोवती मोरपंख ठेवा. तसेच कोणत्याही प्रकारची पूजा असो, हिंदू धर्मात गंगाजल शुद्ध आणि पवित्र मानले जाते. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे अवतार आहेत. अशी धार्मिक श्रद्धा आहे की तुळशीच्या पानांशिवाय भगवान नैवेद्य स्वीकारत नाहीत, म्हणून जन्माष्टमीच्या आधी तुळशीची पाने तोडावीत. असे म्हटले जाते की जन्माष्टमीच्या दिवशी तोडली जात नाही.